हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस DCM होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय आहे?
विधानसभेच्या निकालानंतर आता नव्या सरकारचा शपथविधी नेमका कधी पार पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी माघार घेत मुख्यमंत्रीपदासाठी भाजपचा मार्ग मोकळा केला असला तरी ते नाराज असल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत राज्याच्या गृह खात्यासह 12 मंत्रिपदांची मागणी केली आहे. मात्र आता शिंदे गटाच्या 4 मंत्र्यांच्या समावेशाला भाजपनं आक्षेप घेतल्याची माहिती मिळतेय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, संजय राठोड या 4 नेत्यांचा नवीन मंत्रिमंडळात समावेश करण्यास भाजपचा आक्षेप असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. या चारही मंत्र्यांनी केलेल्या कारभारावरून भाजपमध्ये नाराजी असल्याचं समजतं. आता राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याबरोबर आलेल्या आमदारांना अजूनपर्यंत नाराज केलेलं नाही. अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड यांना मंत्रिपद न देणं एकनाथ शिंदे यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतं. भरत गोगावले यांना मंत्रिपदाचे वेध लागले असून त्यांना मंत्रिपद द्यावं लागलं तर दीपक केसरकर यांना थांबावं लागण्याची शक्यता वर्तवली जातीये. कारण उदय सामंत आणि दीपक केसरकर हे कोकणातील दोघे मंत्री असताना गोगावले यांचा मंत्रिमंडळात समावेश केल्यास ही संख्या 3 होणार आहे. त्यामुळे आता या 4 नेत्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशावरून भाजप आणि शिंदे गटात धुसफूस होऊ शकते. आता एकनाथ शिंदे यांच्या निर्णयावर या नेत्यांचं भविष्य अवलंबून आहे. Bureau report, Maharashtra News 24.